नमस्कार भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत पवित्र आणि कमी लोकांना माहीत असलेली नवरात्री, शाकंभरी नवरात्री. ही नवरात्री अन्नाची, निसर्गाची आणि मातृशक्तीची कृतज्ञता व्यक्त करणारी आहे. चला तर मग जाणून घेऊया शाकंभरी देवीची कथा, पूजाविधी, महत्त्व आणि फायदे. शाकंभरी देवी म्हणजे कोण? शाकंभरी देवी ही माता दुर्गेचे एक दिव्य रूप आहे. शाक म्हणजे भाजीपाला आणि भरी म्हणजे पोषण करणारी, म्हणजेच संपूर्ण सृष्टीला अन्न देणारी माता. ज्या देवीने दुष्काळात, संकटात मानवजातीला जगवण्यासाठी स्वतःच्या देहातून वनस्पती, फळे, धान्य निर्माण केले, तीच आहे माता शाकंभरी. खूप प्राचीन काळी पृथ्वीवर भयंकर दुष्काळ पडला. पाणी नाही, धान्य नाही, भाजी नाही, लोक उपाशी मरू लागले. तेव्हा देवतांनी देवी दुर्गेला प्रार्थना केली. मातेने शाकंभरी रूप धारण केले आणि तिच्या शरीरातून हिरव्या भाज्या, फळे, धान्य, औषधी वनस्पती संपूर्ण पृथ्वीवर प्रकट झाल्या. लोकांना अन्न मिळाले, जीवन वाचले आणि तेव्हापासूनच देवीला अन्नपूर्णा, शाकंभरी माता म्हणून पूजले जाते. शाकंभरी नवरात्री पौष महिन्यात शुक्ल पक्षातील अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत नवरात्री साधारण 7 ते 9 दिवस चालते. या नवरात्रीची समाप्ती शाकंभरी पौर्णिमा या दिवशी होते, जो अतिशय शुभ असा दिवस मानला जातो. या दिवशी सकाळी उठून स्नान करावे, मूर्ती स्थापन करावी, हिरव्या रंगाचे वस्त्र घालावे, देवीला नैवेद्य द्यावे, हिरव्या भाज्या, ऊस, धान्य, फळं आणि मंत्र जपामध्ये ओम शाकंभरी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. याच्या जपाने अन्नाची कमतरता दूर होते, घरामध्ये समृद्धी येते. शाकंभरी नवरात्रीचे काही नियम देखील आहेत. याच्यामध्ये अन्नाची नासाडी अजिबात करू नये. मांस मद्य टाळावे, नकारात्मक बोलणे टाळावे, शक्य तेवढे अन्नदान करावे, गरजू लोकांना भाजी, धान्य दान करावे, निसर्गाचा सन्मान करावा. शाकंभरी नवरात्री केल्याचे फायदे म्हणजे घरात अन्नधान्याची भरपूरता येते, आर्थिक अडचणी कमी होतात, कुटुंबात आरोग्य आणि शांतता नांदते, शेती, व्यापार, नोकरीत प्रगती ही नवरात्री आपल्याला शिकवते, अन्न हेच ब्रह्म आहे, निसर्गाचे रक्षण हेच खरे पूजन आहे. माता शाकंभरी ही फक्त देवी नाही, ती आपली आई आहे, जी आपल्याला उपाशी राहू देत नाही आणि संकटात आपले रक्षण करते. या नवरात्रीमध्ये मातेचा आशीर्वाद आपल्याला नेहमी मिळो. मातेचा आशीर्वाद तुमच्या आमच्या घरावर सदैव राहो ही मातेचरणी प्रार्थना. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जय शाकंभरी माता असं कमेंटमध्ये नक्की लिहा. जर तुम्हाला हवे असेल तर मी पुढील गोष्टीही नक्की मांडण्याचा प्रयत्न करेल. शाकंभरी मातेची कृपा सर्वांवर राहो. या अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद सर्वांना लाभो. कुणीही भुकेले राहू नये यासाठी ही माता सदैव आपल्यावर कृपादृष्टी ठेवून राहो. जय शाकंभरी माता.